नमस्कार मित्रांनो, विठ्ठल मंदिरापाशी आहे आपण आता सध्याला. आणि इकडून पब्लिक बघा कसं काय, यंदा इकडून नाही, इकडून पब्लिक काढलं गेलंय आणि तिकडून पब्लिक जास्त आहे. इकडून हे असा नजारा आहे एकंदरीत. आता ही डायरेक्ट नामदेव पा पा पायरी खाली ह्याच्याकडे जायचं कुठं अं, ह्याला आवाज येतोय का काय काय माहिती नाही, पण असू द्या, तुम्हाला इथली गर्दी, इथली सिच्युएशन थोडक्यात कटकट मध्ये थोडस धावण्याचा प्रयत्न करतो मी, जास्त काही नाही.
पंढरीनाथ भगवान की. बॅरिगेटला ढकलणारे ढकलू नका, बॅरिगेटला या साईडला यायचं. नामदेव पायरी समोर साईड बॅरिगेटला ढकलू.
काय म्हणता?
तुमचे व्हिडिओ सगळे पाण्याच्या बाटल्या जे बघितले का तुम्ही एका माणसाला पाचशे रुपये दिले ते बघितले, तिघांना पाचशे रुपये दिले तुम्ही,
बापरे वा, हा ते गाणं म्हणजे अपडेट बघा.
तिघांना पाचशे रुपये दिले. एका शिवणाऱ्याला चांभार म्हणजे चप्पल शिवतो त्याला पाचशे दिले, परत एका बाबाला दिले तुम्ही.
हा हा हा, ते माझे नव्हते.
मी सांगितलं तुम्ही अमेरिकेने तीस हजार पाठवले.
हा वाटून टाकले, हा त्या लोकांनी पाठवले ते. छान वाटलं भेटून, छान thank you. गाव कुठलं म्हणले? अक्कलकोट. अरे वा, मस्त छान झालं दर्शन, आता निघाले. ओके, ब्लॉग युट्यूबला येईन ब्लॉग मध्ये. हा आडव्या ह्याच्यात. हा thank you.
रोज रोज ते आपला ह्याला घेतो ना तुम्ही काय ह्याला ऋषिकेशला सगळं बघितलं मी, केदारनाथचे.
हा हो हो हो, सगळं बघितलं. हा बरोबर. आगाव तिकडून दर्शन. जय जय माऊली माऊली. होय साहेब म्हणतात मोबाईल गायब होतोय. बापरे, होय मोबाईल गायब होतोय.
ती होती कुठं, आली कुठं, इकडे जाताना खरं तेच. हा होय, दोरी मध्ये होती, आली कुठं, कमालच झाली बाबा. काय
शंभर टक्के रेस मध्ये.
हा, काय म्हणता? जय हरी जय हरी. कुठल्या गावात? हो बघा, वा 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 वा, अरे वा वा, झाली की भेट, झाली की भेट. मस्त येणार की निघला. अहो चालू आहे, चालू आहे बघा, दिसलं खटमध्ये. हा खटमध्ये, हा हाय ना.
एकदम खास आम्ही रोज बघतो.
अरे वा, होय, अरे वा, मस्त, thank you. बघा पांडुरंगाच्या दारात इथं मस्त गाठ पडली बघा, पडली. थांबा मी काढतो, युट्यूबला टाक, फेसबुकला टाकतो लगेच. भावांनो पंढरपुरात पोचले, खटाखट टाकाटक मध्ये वारी पोच झाली. होय दाजी? आणि इकडं बारामतीचे फॅन भेटले जायचं. हा नाद करायचा नाही नसते. बघा कोण भेटलंय, बावकी आमची शिंदे साहेब. हा नमस्कार. माझन कधी आलं तर इथं काय माहिती नाही बरं का, पण चाललंय त्यांचं वारकऱ्यांना नादवायचं काम. चंद्रभागेचं आता काही क्षणातच दर्शन होतंय, दोनच सेकंदात मस्त मध्ये खटाखट टाकाटक. का कोण
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
कुठलं गाव?
आमचं गाव उंबरडे, वडूज तालुका, जिल्हा सातारा. श्री अशोक पवार पाटील.
राईट वायाकलं बरं का त्यांनी मित्र.
टोटल Ravi Shinde साहेब आपले टोटल व्हिडिओ आम्ही पाहतो, एक नंबर व्हिडिओ असतात.
होय ना,
हा एक नंबर. आता पंढरपूरमध्ये आपण विठुरायाच्या नगरीमध्ये आहोत, निघालोय चंद्रभागेच्या घाटावरून खाली नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी निघालेलो आहे.
गाठ पडली. हा
Ravi Shinde यांचे चॅनेल खूप गाजलेले आहेत बरं का. रवी शिंदे एक नंबर चॅनेल असतात.
हा हा टाटा.
टाटा. राम श्री रामकृष्ण हरी भाऊ, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण शुभेच्छा.
आपल्याला शुभेच्छा.
हा बघा चंद्रभागा कशी
चंद्रभागेच्या तीरी उभा विटेवरी.
विटेवरी कसं लगबगली चंद्रभागा.
मुंगे गत माणसं होय, मुंगे चालले गत माणसं.
जय हरी.
जय हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. त्याला चंद्रभागेच्या काठावरती आलेलो आहे. पुंडलिकाचं मंदिर तिथं समोर आहे मित्रांनो. मी जाणार आहे तिथं, पण तुम्हाला लांबनच जाऊ. एक नजारा, एक चित्रीकरण बघू शकताय कसं आहे. डेंजर वातावरण झालंय.
खिरापूर त्या हरवलेल्या आहेत. जर त्यांचे सहकारी
लय पब्लिक आहे तिकडं, मुंगेगत पब्लिक दिसतंय. लय पब्लिक आहे, भयंकर नजारा धावचा.
पुरे बुथोडा, जर त्यांचे सहकारी मला ऐकत असतील तर त्यांनी मदत केंद्राशी संपर्क साधायचा आहे. लक्ष्मीबाई नारायण महापुरे, लक्ष्मीबाई नारायण महापुरे, जर त्यांचे सहकारी मला ऐकत असतील तर त्यांनी मदत केंद्राशी संपर्क साधायचा आहे.
नमस्कार आहे भावांनो, कोण भेटलंय?
नमस्कार मित्रांनो, आपल्या रवी भाऊ भेटले आम्हाला.
लक्ष्मण भेटला. लक्ष्मण वारीला काय आला नाही आला. खूप छान वाटलं. खिचडी खाल्ली तिकडे ये म्हणलं होतं खिचडी खायला सगळ्या दोस्त मंडळींना घेऊन. रामकृष्ण हरी. गेल्या वर्षी बी ही भेटली होती सगळी ज्ञान, हिताच भेट झाली होती.
हा, इथंच भेट झाली होती गेल्या वर्षी आणि फोन लागत नव्हता.
हा, पण आपले गेले चार वर्ष झालं गाठ पडतो कंटिन्यू.
भेट झाली अचानक.
हे बी दोस्त आहेत, नवीन आले त्याचे दोस्त.
हा ना, मी धरतो.
हा नाही नाही फोन फोन नाही.
मला धरतोय, बंद झाला.
दाजी पण आहेत. होय दाजी.
रामकृष्ण हरी. गेल्या वर्षी मुंगेचा
हा, इथं जागा कोणालाच नाही, फक्त आम्हाला जागा भेटली, ते मी वशिला लावला. होय लक्ष्मण. हा,
पोचलो आता, वारी पोचली, आंघोळ
एकंदरीत चंद्रभागेच्या तिथं मित्रांनो पोचलोय.
स्नान झालं.
हा, मस्त मध्ये हातपाय तोंड धुलं, आंघोळ सकाळी केली ते. आंघोळ आता करायची होती पण कपडे काय आणले नाही तर असू द्या. चंद्रभागेच्या तिथं पोचलो. कमीच नाही हो. होय, माऊली लोक भरपूर आहेत.
लोक लोक भरपूर आहेत.
दाजीन मी आहे, लक्ष्मण ती भेटली होती आताच. आणि हाय आता.
वारी पोच झाली.
हा, एकच पोच झाली, पोच झाली, एकंदरीत पोच झाली.
आळंदी ते पंढरपूर वारी दादाची पोच झाली. आता तर जातो माघारी.
हा चला आता आम्ही निघालोया. मामा ते थांबले, ते जायचंय काय.
राम राम घ्यावा.
हा हा, राम राम घ्यावा. ओके, काय झालं आता इथं आंघोळ बिंघोळ झाली म्हणायचं थोडक्यात. आणि पुंडलिकाच्या मंदिरापासून आहे ना आता इथनं पाया पडून, तुम्ही बी पाया पडा, मी बी पडलोय. इथनं इथनं पाया पडून आता ह्याला जायचं, परत येडा घालून जायचं पांडुरंगाला. अजून गर्दी धावतो तुम्हाला मंदिरापाशी. चला आता तिकडं जाता जाता इथलं शॉर्टकट धावतो. येऊन पडले एक माणूस, चक्कर आले त्याला.
चक्कर आली, नेलं आता लांब आहे. चक्कर आली, चक्कर आली. लगेच पोलिसांनी उचलून, सलाम त्या पोलिसांना ज्यांनी ना लगेच फास्ट मध्ये उचलून नेलं. एक मावशी होती कोणतरी, आता लांब आहे थोडं, ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊन गेली. ऊन नाही, सगळ्यात महत्वाचं पाऊस नाही. शिंदेवाडी इंदापूरची बघा पाहुणे भेटले. नमस्ते इंदापूरची, बघताय का व्हिडिओ? अरे वा, thank you सगळ्यांना. सगळी व्हिडिओ बघते ती ती. हा हा युट्यूबला. ओके, हा बरोबर असं.
आमचा एक काढा व्हिडिओ.
हा आहे की. ओके, चला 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 चला.
चला माऊली, आमचा एक काढा.
हा काढलं की आता नामदेव पायरी इथून आहे ना आलोय आणि समोरच मंदिर आहे तिथं जायचंय. दिसलं का थोडं थोडं बारीक? बघा कोण भेटलंय. कराड का तुम्ही?
करा.
अरे वा, कस काय वाटतं व्हिडिओ?
एक नंबर.
छान वाटतात का?
तुमची गाठ काय भेटली, एक नंबर वाटलं.
होय ना?
होय,
अरे वा, मस्त वाटलं. बरीच जण भेटले बरं का, बऱ्याच जणांच्या गाठी पडल्या, छान वाटलं. असू दे, झालं का आता?
चांगली आहे तुमची कला आहे शंभर टक्के.
हाय ना, असतात ना चांगले व्हिडिओ?
हो, एक नंबर व्हिडिओ कायम बघतो मी.
बर होय ना. बघा गर्दी झाली ना भयंकर. आणि सगळ्यात महत्वाचं इथं पाऊस नाही आज. बरेच जणांचा प्रश्न आहे आणि फोन काय लागत नाही. फोन हा विषय क्लोज झालाय. होय, रेंज येते का? रेंज येते का? रेंज येत नाही, अजिबात नाही. का पांडुरंगा पुढं काही चलत नाही, लक्षात घ्या. होय, रेंज नाही, काय नाही, काय नाही.
महाजन साहेब तिथे काय म्हणतात माहितीये का?
काय म्हणतात
आता हा पालखी सोहळा आहे, जय श्रीराम आणि भारत माता की जय.
असं म्हणतात होय.
त्यांना आम्ही काय सांगितलं की रामनवमीला जय श्रीराम, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला भारत माता की जय, आणि आता आषाढी वारी चालू आहे, रामकृष्ण हरी.
हा हा, रामकृष्ण जय हरी रामकृष्ण.
हे कुठल्या दिशेने वारी सोहळा चाललाय?
हे भारत माता की जयच म्हणते ते सारखे.
बरोबर आहे. आणि काय म्हणते ते
जय श्रीराम.
जय श्रीराम, भारत माता की जय ते म्हणलं पाहिजे.
जय म्हणजे
मग राम आपला सगळ्यांचाच आहे, पण आज एवढी मोठी आषाढी एकादशी, एवढा मोठी एकादशी, रामकृष्ण हरी म्हणा ना.
मग त्यांना ही स्वा आवड नाही काय? बरोबर आहे,
विठ्ठलाच्या दारात आहे आपण आता.
बरोबर आहे. कसं झालंय आता ही ह्याच्यावर मी निवांत बोलतो. मी वारीत आहे, माझ्या बी तोंडाला येत आहे चांगल्या चांगल्या गोष्टी.
हा, राम पण आपलाच आहे, देश पण आपलाच आहे.
मी आता वारीत आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. Thank you. कुठलं गाव म्हणलं? वासुंदे. हा वासुंदे मित्र बघताय व्हिडिओ सगळं. अरे वा छान, असू दे.
आणि सर्व प्रकारच्या पालेभाज्यांचे बियाणे मिळतील. तेव्हा या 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 माऊली या.
समोर आलंय आता, थोडं राहिलंय. आलो इथनं थोडस पुढं आलोय. हाय मंदिर हाय
जाऊ द्या पुढं. आपल्या सेवेसाठी अँब्युलन्स आलेली असते. आपला रस्ता आपला वाहन आहे. चला पुढे माऊली आता. हरी पंढरीनाथ भगवान की, संत श्री ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.
एकंदरीत इतर दर्शन झाली. होय दाजी.
नदीला जाऊन आंघोळ करून प्रदक्षिणा पूर्ण झाली. आता घराकडे गावाला जातो आता माघारी.
हा हा पडेल ना. आता आम्ही निघालो घराकडं.
पूर्ण करून आलो.
हा मस्त खटाखट टकाटक नाही.
हा काय गर्दी.
इंस्टाग्राम वर. हा इंस्टाग्राम वर काय म्हणता? ओके माऊली, कुठलं गाव?
मागे करमाळा.
कर्मा. ओके, मग बंद करीत आहे तुम्ही
आप्पा आप्पा गावात.
नदीच्या आड्याला इंदापूर. फक्त नदीच मध्ये तुम्ही पडेल कर्मा. असू द्या असू द्या, मस्त.
आप्पा गावात.
चला आता इथनं डायरेक्ट घरी जायचंय. थोडं शॉर्टकट मध्ये जातो, जातो बंद करतो. चला एकंदरीत आता निघालोय. आता झालं. होय दाजी, निघालो आता घराकडं.
हा झालं. हा मी घराकडं जातो माघार.
हा झालं सगळं, एखादे झाली, सगळं झाला विषय.
वारी वारी पोच केली आता.
वारी पोच झाली
जातो माघारी माझ्या.
आणि हाय हाय तर वर येत राव. होय, काय टेन्शन नाही.
हा हायतवर येत राव.
हा
काल आपलं एक माणूस म्हणला नाही कटोरी, आपण जेवण हायतवर यायचं.
हा हात पाय चालत्या, जेवण हाय तर वर येऊ, काय टेन्शन नाही.
येस, पण हे आनंद कुठे मिळत नाही दादा.
बरोबर आहे, कुठंच नाही, कुठंच नाही.
वारीचा आनंद कुठे मिळणार नाही. हा सांगून मिळत नाही, स्वतः आल्यावर का घ्यायला लागतं.
बरोबर आहे,
हा तुम्ही मग असं गर्दी होते, हे होते, जेवण लय होतं, दिंड्या होते असं सांगू नाही. स्वतः येऊन बघायला लागतं मग कळतं.
बरोबर आहे.
हा.